महाराष्ट्राचे लाडके होम मिनिस्टर भावोजी म्हणून आदेश बांदेकर यांना ओळखलं जातं. दोन हजार सतरापासून ते सिद्धीविनायक गणपती मंदिरात न्यास व्यवस्थापनेच्या अध्यक्षपदी होते. तेवीस जून दोन हजार तेवीसपर्यंत त्यांची या पदावर नियुक्ती होती. त्यांच्या अध्यक्षपदाची मुदत संपल्यामुळे त्यांच्या जागी शिवसेना शिंदे गटाकडून सदा सरवणकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर अभिनेत्यावर काही आरोप प्रत्यारोप देखील करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणावर आदेश बांदेकर यांनी नुकत्याच लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत स्पष्टीकरण दिलं आहे. आदेश बांदेकर म्हणाले, आपण अध्यात्म खूप मानतो. मी मागे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा एकच गोष्ट सांगितली होती. ती म्हणजे आयुष्यात अनेक गोष्टी होत असतात, पण शेवटी सिद्धिविनायकला मला उत्तर द्यायचं आहे. मी साडेसहा वर्षे मंदिरात अध्यक्ष होतो आणि माझ्या नावाचं एकही व्हाउचर मंदिरात नाहीये. एक लाडू जरी घेतला तरी मी त्याचे पैसे दिलेले आहेत. याबद्दल सगळा रेकॉर्ड आहे. बांदेकर पुढे म्हणाले, सिद्धिविनायकच्या मंदिराच्या न्यास समितीमध्ये काम करताना मला राजमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आला होता. ज्या दिवशी मला हा दर्जा मिळाला त्या दिवसानंतर बरोबर एका महिन्याने मी विधी न्याय विभागाला पत्र दिलेलं आहे की मी कुठलाही भत्ता घेणार नाही आणि मी नाही घेतला. बऱ्याच वेळेला अशा मोठ्या देवस्थानासाठी काम करायला मिळणं ही आपल्या आईवडिलांची पुण्याई असते. मंदिरात जे भाविक दानपेटीत पैसे देतात त्यांच्या एक एक रुपयाचं मोल खूप मोठं असतं. त्यामुळे या काळात मला सिद्धिविनायकाची सेवा करायला मिळाली ही खूप मोठी गोष्ट आहे. मला आनंद कधी व्हायचा ज्यावेळी मी वैद्यकीय मदतीचा चेक सही करून द्यायचो. गरजू माऊली येऊन तो चेक जेव्हा डोक्याला लावायची तेव्हा मन भरून यायचं. ज्या ठिकाणी एक एक रुपयाचं एवढं मोठं मोल आहे तिथे चुकीचा विचार मनात येणं केवळ अशक्य आहे. त्या देवाला मला उत्तर द्यायचं म्हणून मी उत्तम प्रकारे काम करून त्यांची सेवा केली. निष्ठेने काम केलं म्हणून आजही आनंदाने प्रवास सुरू आहे. अजून काय पाहिजे, असं आदेश बांदेकर यांनी सांगितलेलं आहे. तर आदेश बांदेकरच्या या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटू परत, धन्यवाद.